बघा ज्या वेळेस कोरोनाचा काल होता म्हणजे दोन हजार एकोणास ते दोन हजार एकवीस या कालामध्ये आपण सर्व लोक जे ते आपण घरामध्ये होतो आणि आपल्या आपला जीव वाचला पाहिजे यासाठी मैदानावर पोलीस असतील सैनिक असतील डॉक्टर्स असतील अशी बरीचशी मंडळी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या गोरगरीब जनतेचा जीव वाचला पाहिजे म्हणून ते कार्यरत काम करत होते मग माझ्या मनामध्ये असा विचार लागत जर ती लोक स्वतःचा जीव जर धक्का घालून जर एवढी जर मेहनत घेतात देश सेवा करतात तर मग त्यांच्या योगदानाबद्दल योगदान म्हणून योगदान मी आज वाड्यापासून ते शिर्डीपर्यंत बाबांची सरने दर्शन घेणारे आणि याचा सर्व बल या सर्व सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना असेल साधारण किती किलोमीटर अंतर आपण पार केलं आणि युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आपला के सत्कार केला काय आनंद होतो सकाळला अत्यंत आनंद होतो की एवढ्या मोठ्या माणसाकडून सत्कार मला झाला हे माझं पुण्याचं गाव आहे वाड्यापासून ते शिर्डीपर्यंत तब्बल दोनशे वीस किलोमीटरचा टप्पा पार करण्यासाठी मला तब्बल एकोणतीस तास नॉनस्टॉप रनिंग करावं लागली त्यानंतर मी बरोबर इथे काल मी अकरा वाजता रनिंग सुरुवात केली आणि बरोबर शिर्डीला मी अकरा वाजून सॉरी चार वाजून वीस मिनिटांनी इथे पोहोचलोय भटवाच्या मंदिरामध्ये शिर्डी ग्रामस्थांनी येतो की सत्कार मला शिर्डी संस्थानाचे मराठा आभार आहेत कारण आमच्या वाडा तालुक्यातील कुमार भाऊ अनुशाली यांच्या माध्यमातून मला तारू यांची ओळख झाली त्यांचा त्यांचा नंबर दिला त्यांनी की तुम्ही जा तिथे शिर्डीला मी तारू भाऊ कॉल केलाय मी शिर्डीला दोन दिवसापूर्वी आलो नियोजन करण्यासाठी भाऊनी मला थोड्या कामात असताना त्यांनी मला सांगितले की असं असं आहे तुम्ही या नियोजन करू मी आलो त्यांनी मला सर्व व्यवस्था करून दिली आणि त्यानंतर मी इथे पोहोचलो आणि दारुबाऊ पाच मिनिटांमध्ये माझ्या सत्कारासाठी उपस्थित आले या संस्थानाचे असतील किंवा संस्थानाचे जे काय जिल्हाधिकारी ग्रामस्थ आहे सर्वांचे मनास आभार मानतो